अरे हरामखोरांनो, व्यावसायिक व्हा, व्यावसायिक व्हा माझ्यासारखं. माझी नगरमध्ये माव्याची टपरी आहे, माझ्या रक्ता रक्तात नगरचा मावा आहे, मावा. हा हिंमत असेल तर या ना समोर. तुम्ही सगळे माझा एक गुण घ्या. मी पंक्चर काढतो, माझी पानाची टपरी आहे, माझ्या वडापावच्या गाड्या आहे, मी चुना लावतो, म्हणजे लोकांच्या पानाला मी चुना लावतो. मी रील स्टार आहे, मी गायक आहे, मी सेलिब्रिटी आहे. तुम्हाला सगळ्यांना सांगतो, तुम्ही फक्त माझा एक गुण घ्या, तुम्ही मोठे होताल. हा अंबादास बिचुकलेचा हा शब्द आहे, तुम्ही मोठे होताल. तो सोन्या लोंढे दोन दोन टपऱ्या चालवतो माव्याच्या, दोन दोन. अरे त्याचा आदर्श घ्या, आदर्श. त्या बांगड्यावाल्या भाभीच्या सल्ल्याला सांगा अवकाशीत राहा. हा त्याची एवढी हिंमत कस काय झाली? त्याला सांगा जीभ हासडून ठेवीन मी. माझ्या टपरीच्या जागावर त्याला त्याला बांगड्याचं दुकान टाकायचं. हा त्याला सांगा हा अंबादास बिचुकले काय आहे. घेणार का मावा? हा काय म्हणतोय, मागची उधारी कोण देणार? हा अरे तुम्हाला सांगतो, माझ्या हाती सत्ता द्या, मग तुम्हाला समजल हा अंबादास बिचुकले काय आहे. अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे काय आहे मी. येणार का? माळीवाडा सोडतो तुम्हाला. बसा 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 बसा. चला दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये शीट, दहा रुपये शीट. अरे सुधरा जरा सुधरा, निर्व्यसनी वा निर्व्यसनी माझ्यासारखं.
ओ अंबादास बुचकुले, काय खाल्लं तुम्ही?
मावा मावा न करतो मावा. माझ्या रक्तामध्ये तुम्हाला फक्त मावा सापडेल, मावा. सत्ता दे ना मला, हा सत्ता द्या. हसता काय तुम्ही? हा अख्खा महाराष्ट्राला माहिती आहे अंबादास बिचुकले काय आहे. सलमान अजून अंड्यात आहे, अंड्यात, त्याला अजून बाहेर यायचंय. हे सलमान खान, तुला जर दांड्या खेळायचा असेल ना तर आमच्या चौकामध्ये ये, तुला फ्री मध्ये पास देतो मी. खेळ टुचुक टुचुक.
तिच्या विना मला आता करमत नाय, कुणीतरी सांगा मी करू तरी.
अरे हा अंबादास बिचुकले ब्रँड आहे, ब्रँड. अबकड पासून वाय झेड पर्यंत सगळं करतो का नाही बघा. अरे आपल्या नगरमध्ये मी मी विमानतळ आणून दाखवतो तुम्हाला. मला फक्त निवडून द्यावं तुम्ही, फक्त निवडून द्या. अरे ते बिग बॉस माझ्यामुळे चालतं, सलमानला काय कळतंय? माझं नाव काय आहे? अरे लाजा नाही वाटत का तुम्हाला? हा हरामखोरांनो, सुतळी बॉम्ब वाजवायचा, सुरसुरी नाही वाजवायची. काय वाजवायचं? सुतळी बॉम्ब. हा सुतळी सुतळी. हा अंबादास बिचुकलेचा शब्द आहे, काय वाजवायचं? हा चल जा, चड्डीत वाजव, चड्डीत. हा घ्या तुमच्या पाटाकडे घ्या, जा.
ओ बिचुकले काका, तुमचा सुतळी बॉम्ब फुसका निघाला.
माझा सुतळी बॉम्बला नाव ठेवतो का रे? हा तुझ्या घरी खायला आहे का? जीभ हासडून ठेवीन एकेकाची, लाज नाही वाटत का? अहो माझा सुतळी बॉम्ब नगरमध्ये पेटवला आणि त्याचा आवाज डायरेक्ट पाकिस्तानमध्ये जातोय. हा अंबादास बिचुकलेचा सुतळी बॉम्ब येतो, साधा सुद्धा नाही. हा जास्त बोलता काय तुम्ही? तू असं नाही ऐकायचा, तुला जाग्यावर जाग्यावर रॉकेटने उडीतो का नाही बघ. या रॉकेट कुठे आहे रे? तुम्ही माझा आदर्श घ्या. मला शंकरपाळी करता येते, मला लाडू करता येतो, मला करंजी करता येते, मला रांगोळी पण काढता येते. मी कंदील लावतो. हे माझं दुकान आहे. हा माझ्याकडे बुरनाळ आहे, मामा मामी सुरसुरे, मोठमोठाले फटाकडे. तुम्ही एक जरी फटाकडा माझ्याकडून विकत घेतला तुमची दिवाळी चांगली होणार. काय होणार?
ए पप्पू, हे तिकडे ठेव.
हो बिचुकले आमा, पिस्तूल आहे का?
पिस्तूल? हे काय पिस्तूल? संजू बाबाने वास्तव मध्ये वापरलेले पिस्तूल आहे हे.
ओ बिचुकले काका, तुमचा दिवाळीचा अभ्यास झाला का?
कोण म्हणताय दीपावलीचा अभ्यास झाला का? तुमचा झाला का अभ्यास? होय रे. हा मला सांग, दीपावलीचे चार घटक कोणते? आता नाही बोलायचा का? आता नाही बोलायचा? हे बघ, डॉक्टर पदाची डिग्री आहे, गुरुवंत डॉक्टर आहे मी, साधा सुद्धा नाही. दीपावलीचे सगळे घटक माझे चोख पाठ आहे. म्हणू काय? हा तुझ्या समोर नाही म्हणणार, तुझी लायकी नाही ते. जीभ हसडून ठेवीन एकेकाची, लाज नाही वाटत का? दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा असा मी मेसेज तुम्हाला केल्यावर तुम्ही काय रिप्लाय करताय? काय रिप्लाय करताय? Same to you. अरे लाज नाही वाटत का? हा बांडगुळांनो, तुमची जीभ का उचलत नाही का दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा म्हणायला? हॅपी दिवाळी असा मेसेज करणाऱ्या बांडगुळांना मला सांगायचंय, अरे आपला सण मराठी आहे, भारतीय सण आहे, लाजा नाही वाटत का? हॅपी दिवाळी काय असतं? काय असतं हॅपी दिवाळी? दिवाळीचा काय वाढदिवस आहे का? सांगा ना तुम्ही. हा तुम्हाला शुभेच्छा द्यायच्यात ना तर मराठीत द्या. काय हॅपी दिवाळी?
बिचकुले काका, चकली द्या ना.
अरे चकली काय खातोय हरामखोरांनो, लाज नाही वाटत का? चकली तर चकण्याला पण खातेत, खायचा असेल तर लाडू खा, लाडू. अरे लाडू हा फराळांचा राजा असतो. काय असतो? राजा असतो का नाही? हा खायचा का लाडू? हा माझ्या हाताने बनवलाय. त्या बांगड्यावाल्या भाभीच्या सल्ल्याला जाऊन सांगा, हा माझ्या फराळाला नाव ठेवतो का? त्याची अवकात आहे का? जीभ हसरून ठेवीन एकेकाची, लाज नाही वाटत का? त्याला सांगा तू अजून अंड्यात अंड्यात, तू अंड्यातून बाहेर आला ना बिचुकलेला भेट, तुला फुकाट फराळ देतो गिफ्ट. आपल्याकडे लाडू आहे, जिलेबी आहे, बर्फी आहे, करंजी आहे, सोनपापडी आहे, शंकरपाळ्या पण आहे. तुम्हाला सांगतो अख्ख्या महाराष्ट्रात या बिचुकल्याचा फरसन जात आहे बघा. तुम्ही फक्त माझ्या हातचा एक लाडू खाऊन बघा, तुमची दिवाळी शंभर टक्के गोड होणार. काय होणार?
गो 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 गो.
अरे जीभ हसडून ठेवून मी एकेकाची, लाजा नाही वाटत का तुम्हाला? काय पावडरची बॉडी होय माझी? हा अरे original body, natural body, natural. अरे माझ्या रक्तात एक टक्का जरी प्रोटीन पावडर सापडलं ना, हा तर अंबादास बिचुकलं नाव नाही लावणार मी. हा ए सोनू, माझे दहा बैठका मार. ए जालिंदर, तू उडबशा मार. तो गणेश शिंदे दोन दोन टायमाला जिमला येतो, त्याला सांगा वेळेवर डाएट घे, हा नाहीतर कटकी भरल तुझ्यासारखी. तुम्ही सगळ्यांनी माझा आदर्श घ्या. हा माझा बायसेप बघा, माझी ट्रायसेप बघा, माझी चेस्ट बघा, माझा खांदा बघा. तुम्हाला सांगतो माझ्यासारखा एक जरी मसल पाहून तुम्ही वर्कआउट केला तर तुमची बॉडी होईल.
ॲप्स दाखवा तुमचे.
लय माझला काय? हा घरी खायलाय का तुझ्या? फुडको डोक्यात. त्या बांगड्यावाले भाभीच्या सल्ल्याला जाऊन सांगा, हा अजून तू अंड्यात आहे अंड्यात. अरे त्या बॉलिवूडने माझी बॉडी बघून त्याला बॉडी करायचा सल्ला दिला. अरे ते प्रत्येक पिक्चरमध्ये त्याची बॉडी दाखवतो, त्याला माझ्यासमोर आणा, त्याच्यासारखे जिम झाडायला आणि मशीन मध्ये ऑइल टाकायला ठेवतोय मी. जिमचे पैसे दिले का?
नाही दिले? ठीक आहे, मी भरतो तुमची फी. रोज येता का? हा, चालतंय, सोबत जाऊ. हा.